जुलै दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट आणि Ajit Pawar गट यांच्यातले संबंध कमालीचे ताणले गेलेत. काहीच दिवसांपूर्वी बारामतीतील नमो रोजगार मेळाव्यात देखील Ajit Pawar, शरद पवार, Supriya Sule एकाच मंचावर आले. तेव्हा Supriya Sule आणि अजित पवारांनी बोलणं टाळलं. तर आजही पुण्यामध्ये एका कार्यक्रमानिमित्ताने Ajit Pawar आणि Supriya Sule एकाच व्यासपीठावर येऊनही एकमेकांशी बोललेले नाहीत. पुण्यामध्ये आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवारांसह मल्टीस्पेशालिटी हिलिंग हॉस्पिटलच्या भूमिपूजनावेळी सुप्रिया सुळेही उपस्थित होत्या. यावेळी झालेल्या कार्यक्रमात खासदार सुप्रिया सुळे व्यासपीठावर होत्या, मात्र पूर्ण कार्यक्रमात त्यांचा Ajit Pawar यांच्याशी कोणताही संवाद झालेला नाही. यामुळे राजकीय तर्कवितर्कांना उधाण आलंय. दोघांनी जाणून बुजून एकमेकांशी संवाद टाळल्याचं बोललं जात आहे. Ajit Pawar आणि सुप्रिया सुळेंमधला अबोला आज पुन्हा पाहायला मिळाला. यावर सुप्रिया सुळेंनी प्रतिक्रिया दिली आहे, तर अजित पवारांनी मात्र यावर बोलणंच टाळलंय. नेमकं कोणी काय म्हटलंय आपण पाहूया.
संधीच मिळाली नाही हो, ते गेले आणि त्यांना जायची घाई होती, म्हणजे आले पण सगळे उशिरा आणि गेले पण लवकर. मी तर आधीच येऊन वेळेवर बसले होते, त्याच्यामुळे देवेंद्रजी आधी आले, मी आले, माझ्या मागोमागच देवेंद्रजी आले, त्याच्यामुळे त्यांच्याशी गप्पा गोष्टी करायची वेळ मिळाली. त्याच्यानंतर दादा आले आणि उशीर, आणि नंतर त्यांनाच उशीर सगळ्यांना झाला होता, कारण का त्यांना एअरपोर्टला जायचं होतं. मी तर इथेच उभी आहे.
पण दादांचा त्रागा होतो हल्ली तुम्हाला बघितलं की स्टेजवर, ते जाणवलं आम्हाला आज ते पूर्णपणे बारामतीच्या तिथं आजही म्हणजे तुम्ही वहिनींना मिठी मारता पण दादांचं अजून ते काय बोला, म्हणजे उलट त्यांचा चिडचिड होताना दिसते तुम्ही दिसलं की. ठीक आहे.
नाही, कदाचित घाई गडबड असेल ना, आज त्यांना एअरपोर्टच्या पण ओपनिंगला जायचं आहे, त्यामुळे घाई गडबड असू शकते हो, बिझी लोक आहेत. संधीच मिळाली नाही हो ते.
नाही, त्याच्यामध्ये <clears throat> त्या संदर्भामध्ये तुम्ही तुम्हाला चॅनलला काही दाखवायला नाहीये, त्याच्यावर तुम्ही तिसरंच काहीतरी काढता. तुम्ही मुद्द्याचा बोला म्हणून मी थांबलोय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.